नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा येथे दिनांक एक ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत मोठ्या दिमाखात पार पडणार आहे. या ऐतिहासिक साहित्यिक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी संमेलनाच्या कार्यक्रमाची पाहणी करून नियोजनाचा सविस्तर आढावा घेतला. तब्बल बत्तीस वर्षानंतर साताऱ्यात पुन्हा एकदा साहित्याचा महोत्सव रंगणार असून यामुळे सातारकरांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे. संमेलनासाठी उभारण्यात येणाऱ्या मंडपाचे काम सुरू झालेले असून तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. संमेलनात साहित्यिक चर्चासत्रे, कवी संमेलने तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी रसिकांना अनुभवता येणार आहे. या पाहणीवेळी साताऱ्याचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष अमोल मोहिते, संमेलनाचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी, कोषाध्यक्ष नंदकुमार सावंत, अभिजित बापट, माजी उपनगराध्यक्ष जयेंद्र चव्हाण यांच्यासह संमेलनाचे पदाधिकारी आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते.
साहित्य संमेलनाचा आढावा तुम्ही घेतला, नेमकं कसे तुम्ही अ, योजना असणार तुमची?
याच्यामध्ये जे मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे बत्तीस वर्षांनी साताऱ्याला, त्याचा आढावा नवनिर्वाचित नगराध्यक्ष मोहिते साहेब आणि संमेलनाचे कार्याध्यक्ष आणि या सर्वांबरोबर घेतला आहे. याच्यामध्ये मुख्यत्वे ओपनिंग सेरेमनीला माननीय सी एम सर येणार आहेत, तर त्या दृष्टिकोनातून कॉन्व्हॉय मुवमेंट आणि तसंच ओव्हरऑल सिक्युरिटी, पार्किंग, लोकांची वाहतुकीची सोय, वाहतुकीचं डायव्हर्जन आणि जो ओव्हरऑल कार्यक्रम होणार आहे उप म्हणजे ओपनिंग, क्लोजिंग याची सगळी सोय, पेंडाल या संदर्भाने आढावा घेण्यात आलेला आहे. मधल्या काळात कलेक्टर सरांनी काही सूचना दिल्या होत्या, आम्ही काही सूचना दिलेल्या आहेत आणि या अनुषंगाने हा जो साताऱ्याला बत्तीस वर्षांनी होणारे अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे ते जास्तीत जास्त चांगलं आणि ज्याला म्हणून लोक लोकांचा सहभाग वाढेल असं होईल अशी मला ग्वाही आहे. धन्यवाद.
सुरक्षेच्या दृष्टीने काय काय उपाययोजना करणार?
नाही, याच्यामध्ये मुख्यत्वे एकतर पहिली गोष्ट व्ही आय पींची मुवमेंट आणि लोकांच्या मुवमेंट ह्या वेगळ्या कशा असतील, पार्किंगची सोय कशी असेल, सी सी टी व्ही आणि आम्ही जे आम्ही कंट्रोल रूम उभारतो एक पोलिसांची ती मदत केंद्र, ठिक ठिकठिकाणी आम्ही जे काही बोर्ड लावू ते सायनेजेस अशा प्रकारे ती आणि प्रॉपर बंदोबस्त आम्ही देणार आहोत, अशा प्रकारची सोय होईल.